राज्यभरात शिवरायांची जयंती उत्साहात साजरी होतीये आणि याचीच एक झलक तुम्ही पुढारी न्यूजवर पाहू शकता. पाहूयात शिवरायांचा आठवावा प्रताप पुढारीवर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त महाराजांना विनम्र अभिवादन. 11, 12, 13 जून 1665 ठिकाणे पुरंदरचा पायथा, मिर्झा राजा जयसिंगाची छावणी आणि त्यातला मिर्झा राजा जयसिंगाचा तंबू. तुमचा माझा 35 वर्षांचा राजा निशस्त्र खाली मान घालून मिर्झा राजासमोर बसलेला आहे. आणि 13 जून 1665 या दिवशी शिवाजी महाराजांनी स्वतः पुरंदरच्या तहावर स्वाक्षऱ्या केल्या. मी बऱ्याचदा असं म्हणतो की जे ट्रेडिंग करत असतील त्यांना हे जास्त रिलेट होईल. पुरंदरचा तह हा शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला स्टॉप लॉस आहे. यापेक्षा अधिक नुकसान आपण आत्ता सहन करू शकणार नाही, म्हणून आत्ता माघार घेऊ, झालं तेवढं नुकसान बास झालं, आत्ता मुघलांबरोबर तह करू आणि नंतर आपण आपलं स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करू. याच धारणेतनं शिवाजी महाराजांनी 13 जून 1665 या दिवशी पुरंदरच्या तहावर स्वाक्षऱ्या केल्या. 23 किल्ले, 4 लक्ष होनांचा मुलूख यावेळेस शिवाजी महाराजांनी म्हणजे पर्यायानी मराठ्यांनी हा मिर्झा राजा जयसिंगाला मुघलांना कबूल केलाय आणि शंभूराजांना मुघलांची मनसबदारी स्वीकारायला लागली आहे. मित्रांनो, आपलं स्वराज्य त्यावेळेला काही फार मोठं नव्हतं, अगदी छोटंसं होतं. या तहानंतर स्वराज्यात केवळ 17-18 किल्ले राहिलेत, बाकी सगळा मुलूख, सगळे किल्ले आपण मुघलांना देऊन बसलोय. पुढची एक गोष्ट सांगतो, पुरंदराच्या अगदी समोर एक किल्ला आहे, त्याचं नाव आहे सिंहगड. या सिंहगडाचा ताबा स्वतः शिवाजी महाराजांनी मिर्झा राजाच्या मुलाला म्हणजे किरत सिंहाला दिलाय. मित्रांनो, तिथला भगवा ध्वज उतरताना स्वतः महाराजांनी पाहिला असेल आणि सिंहगड उतरून जेव्हा महाराजांनी राजगडाची वाट धरली असेल तेव्हा त्यांना एका गोष्टीची जाणीव झाली असेल की आपल्या प्रत्येक पावलागणिक मागे पडत चाललेली जमीन ही आता पारतंत्र्यात चाललेली आहे. काय भावना असतील शिवाजी महाराजांच्या. 4 वर्ष आपण तहानी बांधले गेलोय, पण 4 फेब्रुवारी 1670 या दिवशी तानाजीराव मालुसरेंनी जेव्हा सिंहगड घेतला तिथनं स्वराज्याचं पुनरुत्थान परत सुरू झालं आणि पुढच्या काहीच वर्षात राज्याभिषेकापर्यंत मुघलांना तहात दिलेला मुलूख तर आपण परत घेतलाच, पण नाशिक बागलाणातले इतर मुघलांचे किल्ले सुद्धा आपण स्वराज्याला जोडले. आणि राज्याभिषेकानंतर केवळ 2 वर्षांनी म्हणजे 1676-77 पासून पुढे 1.75 वर्ष 1678च्या मे पर्यंत शिवाजी महाराजांनी कर्नाटक मोहीम केली, ज्याला आज आपण दक्षिण दिग्विजय म्हणून ओळखतो. सांगतानाही ऊर अभिमानाने भरून येतो. किती कमावलं शिवाजी महाराजांनी, किती कमावलं स्वराज्यानी या सगळ्या काळात.
मित्रांनो, 18 किल्ले होते 1665 साली स्वराज्यात फक्त. आणि शिवाजी महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजय करून परत आले 1678च्या मे महिन्यात, तेव्हा स्वराज्यातल्या किल्ल्यांची संख्या होती 260. यातले 79 किल्ले फक्त कर्नाटकमध्ये. कर्नाटक म्हणजे आत्ताची जी 5 राज्य आहेत आपली दक्षिणेतली, या 5 राज्यात मिळून शिवाजी महाराजांनी त्यांच्या दक्षिण दिग्विजयात एकूण 79 किल्ले स्वराज्यात आणलेत. शिवाजी महाराज हे दुर्गपती आहे. जिंजीसारखा किल्ला स्वराज्याची पुढची राजधानी आहे. शिवाजी महाराजांनी स्वतः परत बांधून काढलेला किल्ला आहे. रायगड शिवाजी महाराजांचा मृत्यू ज्या किल्ल्यावर झाला, राज्याभिषेक ज्या किल्ल्यावर झाला. अजून एक योगायोगाची गोष्ट अशी आहे, शिवाजी महाराज यांनी दुर्गांच्या सहाय्याने हे राज्य निर्माण केलं. त्यांचा जन्मही एका दुर्गावरचा शिवनेरी आणि त्यांचा मृत्यूही एका दुर्गावरचा, तो म्हणजे रायगड. भूषण म्हणतो, दख्खन के सब दुग्ग जिती दुग्ग सहाय विलास, दख्खन के सब दुग्ग जिती दुग्ग सहाय विलास, शिवसेवक शिव गणपती कियो रायगड वास, शिवसेवक शिव गणपती कियो रायगड वास.
काळाच्या पटलावर घटनांची वीण तुटत नाही, काळाच्या पटलावर घटनांची वीण तुटत नाही, इतिहासाच्या पानांवरची गोष्ट इथे संपत नाही, गोष्ट इथे संपत नाही.